मूल चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गावर केसलाघाट परिसरात काल दुपारी चार वाजताच्या सुमारास एक थरारक पण तितकाच रोमांचक प्रसंग घडला. या मार्गावर वनराजाने ऐटीत दर्शन देत प्रवाशांचे लक्ष वेधून घेतले. केसलाघाट परिसर हा वाघांच्या वावरासाठी ओळखला जातो. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक नेहमीच सावधपणे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नजर ठेवत पुढे जात असतात. कालही काही प्रवासी आपल्या मार्गाने जात असताना रस्त्याच्या अगदी कडेला एक दिम आगदार वाघ शांतपणे बसलेला दिसला आणि क्षणार्धात त्या ठिकाणी एकच गर्दी उसळली. रस्त्यालगत बसलेला हा वनराज अतिशय निवांतपणे परिसर न्याहाळत होता. कोणतीही घाई नाही, कोणताही आक्रमकपणा नाही, जणू काही तो स्वतःच्या राज्यातच ऐटीत बसला होता. काही वेळ त्याने प्रवाशांना मनसोक्त दर्शन दिले आणि उपस्थितांनीही या दुर्मिळ क्षणाचा आनंद घेतला. मूल येथील सामाजिक कार्यकर्ते अमोल करपे यांनी हा संपूर्ण प्रसंग आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. वनराजाचे रुबाबदार आणि मनमोहक रूप त्यांच्या कमेऱ्यात टिपले गेले असून हा व्हिडिओ आता चर्चेचा विषय ठरत आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी दोन महिन्यांपूर्वी एका वाघिणीने दुचाकीस्वारावर हल्ला करत आपले आक्रमक रूप दाखवले होते. त्यामुळे हा परिसर संवेदनशील मानला जातो. मात्र यावेळी वाघाने शांतपणे दर्शन देत नागरिकांना एक वेगळाच अनुभव दिला.